नमस्कार, सर्व पटप्रेमी बंधूंसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, जय जवान जय किसान पट पंच कमिटी मालीपार चांदोरी दवडीपार बा तालुका जिल्हा भंडारा. तर बघा, इथे आता उद्याचा खेळ लागलेला आहे. 28/10/2025 रोज मंगळवारला वेळ 3 वाजता हा खेळ होणार आहे. बघा, श्रीमान मुरलीधरजी कोरे, राहणार घोडेझरी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस होणार आहे. एका बैलावर खेळ आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान सौरभ चौधरी, राहणार शिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. सिग्नल टॉस होणार आहे. एका बैलावर खेळ आहे. खेळ दिनांक 28/10/2025 रोज मंगळवारला वेळ 3 वाजता हा खेळ होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि मित्रांनो, वायगाव येथील शंकरपट 1 तारखेपासून सुरू होत आहे, तरी तिथं पटाचा आस्वाद घ्यावा ही विनंती. वायगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर, मसलीजवळच गाव आहे तिथं. बघा, पटपंच कमिटी मालीपार, श्रीमान मुरलीधरजी कोरे, राहणार घोडेझरी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा. सिग्नल टॉस, एका बैलावर खेळणार आहे. यांच्याविरुद्ध श्रीमान सौरभ चौधरी, राहणार शिवापूर, राहणार भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. सिग्नल टॉस होणार आहे. एका बैलावर खेळ आहे. खेळ दिनांक 28/10/2025 रोज मंगळवारला वेळ 3 वाजता होणार आहे. तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. धन्यवाद.